रामकृष्ण हरी माऊली. मित्र हो, जर तुमचं वय जास्त असेल, तुम्हाला खाली जमिनीवरती मांडी घालून बसता येत नसेल, बसल्यानंतर उठता येत नसेल किंवा तुमची मान, पाठ, कंबरदुखी होत असेल, गुडघ्याचा सांधा दुखत असेल, पाय दुखत असतील, हा खुब्याचा सांधा किंवा सगळं अंग तुमचं जर दुखत असेल आणि त्यातच तुमचं वजन जास्त असेल, तुम्हाला बीपी असेल, शुगर असेल, थायरॉइड असेल किंवा अजून कुठलाही आजार असेल, संधिवात असेल, आमवात असेल, तर अशा वेळी मग काय होतं की तुम्हाला व्यायाम करणं अवघड जातं. त्यातल्या त्यात खाली बसून व्यायाम करणं हे अवघड जातं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खुर्चीवर आरामशीर बसून करण्यासाठीचे अतिशय सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. प्रत्येक स्टेप बारकाईनं समजून घ्या. मी कुठलीही घाई गडबड गोंधळ करणार नाही, तुम्हाला सहज समजतील अशा पद्धतीनं तुम्हाला सांगणार आहे. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, जेव्हा तुमचं अंग दुखतं किंवा कुठला ना कुठला सांधा दुखतो, वजन जास्त वाढलेलं असतं, जेव्हा तुम्ही चालू फिरू शकत नाही किंवा कुठला अवजड व्यायाम करू शकत नाही, तेव्हा बरेच जण काय करतात, व्यायामच अजिबात करत नाहीत, कसलीच हालचाल करत नाहीत. कारण त्यांची मानसिकता अशी असते की मी जर ह्या दुखण्यामध्ये व्यायाम केला तर माझं दुखणं वाढेल किंवा माझा त्रास वाढेल. परंतु हा पूर्णपणे चुकीचा समज आहे. त्याचं कारण असं आहे, जेव्हा तुम्ही अशा अवस्थेमध्ये तुमच्या शरीराला सहन होईल असा, तुम्हाला जसा जमेल तसा व्यायाम करण्याचा सातत्यानं नियमित प्रयत्न करता, अशा वेळी काय होतं की तिथं जे काही आजार निर्माण झालेला आहे, तिथले सांधे जे आखडून गेलेले आहेत, तिथलं रक्ताभिसरण जे मंद झालेलं आहे, ते सगळं पूर्णपणे सुधारायला लागतं. हळूहळू तिथं सगळं चैतन्याचं वातावरण निर्माण व्हायला लागतं. तिथल्या मांसपेशी हळूहळू अशा प्रकारच्या व्यायामानं रिलॅक्स व्हायला लागतात आणि तुमचं दुखणं हे हळूहळू हळू नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होते कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. तर मित्र, ह्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला खुर्चीवरती बसायचंय, कम्फर्ट पोझिशन मध्ये बसायचंय, पायाचे तळवे पूर्णपणे अशा प्रकारे जमिनीला टेकवायचे आहेत, पाठीचा कणा पूर्ण ताट ठेवायचा आहे आणि खुर्चीचा जो टेकण्याचा भाग आहे त्याला पूर्णपणे पाठ आपल्याला टेकून बसायचा आहे कम्फर्ट. जर जर तुम्हाला अशा प्रकारे बिन हाताच्या खुर्चीवर बसायला अवघड वाटत असेल तर हाताची जी खुर्ची असते म्हणजे हात ठेवण्यासाठीची, त्याच्यावर देखील तुम्ही आरामशीर बसून हा व्यायाम करू शकता. त्यामध्ये सगळ्यात पहिला प्रकार आहे तो म्हणजे तुमच्या मानेचा. मानेमध्ये काय करायचे, लांब श्वास घेत घेत तुम्हाला पूर्णपणे मान पुढे झुकवायची आहे, तुमच्या छातीला हनुवटी टेकवायची आहे आणि श्वास सोडत सोडत परत तुम्हाला मान पाठीमागं घ्यायची आहे. आणि हे मानेचे व्यायाम करत असताना तुम्हाला डोळे उघडे ठेवायचे आहेत. डोळे जर बंद केले तर तुम्हाला चक्कर येऊ शकते. बघा, लांब श्वास घेत खाली करतोय.
जेवढी शक्य होईल तेवढी मान पाठीमागे घेण्याचा प्रयत्न करा. डोळे उघडेच ठेवा.
दहा वेळा तुम्हाला करायचं आहे.
अशा प्रकारे
मानेचा त्रास असेल तुमचा,
खांद्याचा त्रास असेल
तर तो कमी होण्यासाठी मदत होणार आहे.
मान खालीवर केल्यामुळं
मान मोकळी होणार आहे. थायरॉइडच्या आजारामध्ये
देखील याचा तुम्हाला फायदा होणार आहे. लांब श्वास घेत खाली सोडत सोडत वर. अशा प्रकारे हे दहा वेळा झाल्यानंतर पुन्हा पुढे काय करायचं तुम्हाला, अशाच प्रकारे आराम पोझिशन मध्ये बसून मान तुमची पूर्णपणे उजवीकडे वळा-, वळवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्याच्यानंतर पूर्णपणे डावीकडे दहा वेळा करायचा आहे. डोळे उघडे ठेवायचे, श्वास नॉर्मल ठेवू शकता. परत समोर या, डावीकडे वळवा जेवढी शक्य होईल तेवढी. जास्त दुखत असेल तर जास्त वळवायचं नाही, तुमच्या शरीराला सहन होईल अशा पद्धतीने तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. समोर बघायची नजर, समोर आल्यानंतर जास्तीत जास्त ड-, उजवीकडं डोळे पण वळवायचे, डोळ्याचा पण चांगला व्यायाम होणार. परत समोर व्हायचे दहा वेळा. अशा प्रकारे हा वे-, मानेचा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. नजर समोर ठेवायची, तीक्ष्ण जेवढी शक्य होईल तेवढी लांब ठेवायचे. डावीकडे वळल्यानंतर डावीकडे नजर वळवायची. या अशा प्रकारे नॉर्मल डावीकडं समोर, उजवीकडं समोर, डावीकडं समोर. अशा प्रकारे तुम्हाला किती वेळ करायचं आहे, दहा वेळा करायचं. अतिशय सोपा, काय सुद्धा तुम्हाला याला कष्ट घ्यायचं नाही, दुखणार नाही, काय वेदना नाही, अवजड अजिबात नाही, शरीरावर सांध्यावर कुठल्या ताण येणार नाही, दबाव येणार नाही, वेदना होणार नाही. त्याच्यानंतर पुढची स्टेप तुम्हाला काय करायची, हात पूर्णपणे अशा प्रकारे पसरवायचे आहेत बाजूला. हाताच्या काय करायच्यात, मुठी वळवायच्या आहेत, अंगठा तुम्हाला बाहेर काढायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हे अंगठे तुम्हाला खांद्यावरती आणून ठेवायचे दहा वेळा. एक, दोन, तीन, हळूहळू, जास्त वेदना होणार नाहीत अशा पद्धतीनं. चार, पाच, सहा, सात, व्हेरी गुड, आठ, नऊ आणि दहा. एकदम सोपा आहे. आता काय करायचंय तुम्हाला, पुढची स्टेप, उजवा हात जो आहे तो अशा प्रकारे इथं डाव्या म-, गुडघ्याच्या तिथं लॉक करायचा आहे. हा जो हात आहे डावा हात तो खुर्चीच्या पाठीमागं अशा प्रकारे घ्यायचा आहे आणि पूर्णपणे तुम्हाला वळायचा प्रयत्न करायचा आहे. असा मान वळवा अशी पूर्ण, ह्या हातानं ह्या पायाला असा रेटा द्या, जेवढं शक्य होईल तेवढं. ताण अजिबात द्यायचा नाही. जर तुमचं एवढंच होत असेल एवढंच करा, हळूहळू प्रॅक्टिसनं तुमचं पूर्ण माझ्यासारखं होणार आहे. इथं चांगला पीळ बसणार आहे, पोटाला चांगला पीळ बसणार आहे, पाठीच्या मांसपेशीला चांगला पीळ बसणार आहे, मान्याच्या खांद्याच्या मांसपेशीला चांगला पीळ बसणार आहे. त्याच्यामुळे तुमची मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी सुद्धा देखील चांगली कमी होण्यासाठी याच्यामुळे मदत होणार आहे. त्याच्यानंतर विरुद्ध दिशेला या अशा प्रकारे दहा वेळा तुम्हाला करायचंय, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला ताणून धरायचं आहे. न परत असं तीन चार, खूप सोपं आहे, काय अवघड नाही. पाच, फक्त तुम्हाला दररोज वेळ काढून आवर्जून करायचंय. सुरुवातीला हळूहळू करा, त्याच्यानंतर तुम्ही वेग वाढवा आणि वेळ पण वाढवा. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रामकृष्ण हरी माऊली म्हणायचं. नॉर्मल पूर्वस्थितीमध्ये यायचं, थोडंसं रिलॅक्स व्हायचं. त्याच्यानंतर पुढची सोपी स्टेप कशी आहे, तुम्हाला पूर्णपणे अशा प्रकारे हात पसरवायचे आहेत आणि हात पसरवल्यानंतर तुम्हाला हे हात उलट सुलट हे गोलाकार फिरवायचे आहेत दहा वेळा. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर उलटे. ह्याच्यामुळे तुमचा हात मजबूत होणार आहे, खांदा मजबूत होणार आहे, पाठीचे स्नायू तुमचे मजबूत होणार आहेत. हात दुखत असेल किंवा तुमचा अजून काही हात जड पडत असेल, सुंद पडत असेल तर ह्याच्यामुळे तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. जास्त वेळ करता येत नसेल तुम्हाला दोन वेळा करा, तीन वेळा करा, किंवा जास्त गोल फिरत नसेल हात तर हळूहळू फिरवा सुरुवातीला, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला त्याचं फ्लेक्झिबिलिटी आल्यानंतर ते चांगल्या प्रकारे गोल फिरवता येईल अशा प्रकारे माझ्यासारखं. आता काय करायचे, पुढची स्टेप सोपी आहे. अशा प्रकारे हात तुमचे मांडीवर ठेवायचे, खांदे थोडेसे वर उचलायचे आणि खांद्यातून तुम्हाला हात जो आहे तो उलट सुलट गोलाकार फिरवायचा आहे. बघा, हे अशा प्रकारे हात पण मांडीवर फिरवा गोल अशा प्रकारे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर पाठीमागून पुढं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खांद्याचा, मानेचा, पाठीच्या मांसपेशी, हाताच्या मांसपेशी खूप चांगल्या ह्यानं मोकळ्या होतील आणि तिथलं सर्क्युलेशन सुधारेल आणि सगळं मोकळं फट होऊन जाईल अशा प्रकारे. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, ह्याच पोझिशनमध्ये बसून हात लांब करायचे आहेत. हात लांब कर केल्यानंतर लांब श्वास घेत हाताच्या मुठी बंद करायच्या आहेत. अंगठा सुद्धा अगोदर मध्ये घ्यायचा आहे. बघा, लांब श्वास घेत आणि त्याच्यानंतर लांब श्वास सोडत सोडत मुठी उघडायचे आहेत. दहा वेळा करायचे आहे.
हातामध्ये मुंग्या येत असतील, हाताची बोटं दुखत असेल, मनगट दुखत असतील, कोपरे किंवा तुमचा दंड दुखत असेल तर खूप चांगल्या प्रकारे तो मोकळा होण्यासाठी मदत होणार आहे. तिथलं रक्ताभिसरण सुधारणार आहे. हे अशा प्रकारे दहा वेळा झालं. त्याच्यानंतर हे जे दोन्ही मुठा आहेत पूर्ण बंद करायच्या आणि उलट्या सवास्या गोलाकार फिरवायच्या दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जास्त दुखत असेल तर हळूहळू फिरवायचं, असं असं करायचं, जास्त ताण द्यायचा नाही. तुम्हाला सहज जमेल असंच करायचंय. त्याच्यानंतर उलट, हे बघा, हे अशा प्रकारे खूप चांगला व्यायाम तुमच्या दंडाचा, हाताचा, मनगटाचा होणार आहे. हे अशा प्रकारे, हे अशा प्रकारे उलट सवाचं झालं दहा वेळा. आता काय करायचं तुम्हाला, हात अशा प्रकारे लांबवायचे आहेत आणि डाव्या हाताच्या पंजाला उजव्या हाताच्या पंजाने अशा प्रकारे धरून तुम्हाला अशा प्रकारे तुमच्याकडं खेचायचे. अशा प्रकारे जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला ताणून धरायचं आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या मांसपेशी आहेत इथल्या, ह्याच्यावर चांगला ताण येईल, फ्लेक्सिबिलिटी ह्यांची वाढेल, मनगटामध्ये हातामध्ये तुमच्या चांगली ताकद यायला ह्याच्यामुळं मदत होईल तुम्हाला. हे अशा प्रकारे. त्याच्यानंतर इकडं अशा विरुद्ध हाताला दहा वेळा पाच वेळा करायचं, ताणून धरायचं शक्य होईल तेवढ्या वेळ. रामकृष्ण हरी म्हणायचं, देवाचं नाव घ्यायचं, मन प्रसन्न ठेवायचं, आपला आजार कमी होणार आहे असं म्हणायचं, सगळा सांधा मोकळा होणार आहे, सगळ्या मांसपेशी मोकळ्या होणार आहेत. अशा प्रकारे हे असं झाल्यानंतर तुम्हाला हे हात काय करायचे अशा प्रकारे करायचे आणि मग परत हे असं, त्याच्यानंतर हे असं, हे असं, हे असं, हे बघा, हे असं, हे असं ताणायचं आहे. म्हणजे वरच्या बाजूच्या ज्या मांसपेशी आहेत, खालच्या बाजूच्या मांसपेशी आहेत त्या अतिशय चांगल्या ताणल्या जातील. जेवढं ताणता येते तेवढं ताणा, जेवढा वेळ धरून ठेवता येते तेवढा वेळ धरून ठेवा. खूप चांगला व्यायाम तुमच्या हाताचा ह्याच्यामुळं होणार आहे. हात बधीर होणं, हातामध्ये मुंग्या येणं किंवा हात जड पडणं, हात दुखणं अशा प्रकारची समस्या ह्याच्यामुळे आपली पूर्णपणे कमी होण्यासाठी हळूहळू मदत होणार आहे. फक्त एवढंच करायचे की तुम्ही दररोज आपला हा व्हिडिओ समोर लावून माझ्या समोर बसून माझ्या सोबत प्रत्येक स्टेप बारकाईनं बघून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर पुढची सोपी स्टेप काय आहे, अशा प्रकारे तुम्हाला हात समोर करायचे, मूठ गच्च पकडायचे अशी अंगठामध्ये घेऊन आणि तुमचा हात तुमच्या कोपऱ्यातून तुम्हाला दुमडायचा आहे. दहा वेळा करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता काय करायचंय, अशाच प्रकारे कोपरातून दुमडून तुम्हाला असा समोर घ्यायचा आहे हा हात. हे बघा अशा प्रकारे. आणि लांब श्वास घेत तुम्हाला दोन्ही हात मागं नेण्याचा प्रयत्न करायचे आणि त्याच्यानंतर परत सोडत सोडत पूर्वस्थितीमध्ये यायचं. बघा खूप चांगलं. दहा वेळा करायचं. दोन, दंडासाठी, हातासाठी, खांद्यासाठी, मानेसाठी, पाठीसाठी एकदम बेस्ट. पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूप चांगल्या प्रकारे. आता काय करायचं, तुम्हाला हात पूर्णपणे समोर घ्यायचा आहे. लांब श्वास घेत जेवढा शक्य होईल तेवढा वर घ्यायचा आहे अशा प्रकारे. खूप चांगला. मान पण जेवढी शक्य होईल तेवढी मागं झुकवायची आहे. तुमच्या मानेवरती, पोटावरती, बेंबीवरती खूप चांगला ताण येणार आहे, खूप चांगली मदत होणार आहे. श्वास सोडत सोडत परत पूर्वस्थितीमध्ये यायचं आहे. दहा वेळा करायचं आहे. सुरुवातीला जास्त मागं जात नसेल, जेवढं शक्य होईल तेवढं, जास्त ताण द्यायचा नाही. खूप चांगलं मोकळं होणार आहे सगळं अंग, फटाफट होणार आहे. खूप छान. हे अशा प्रकारे समोर यायचं. दहा वेळा झालं. त्याच्यानंतर ही अशीच पोझिशन ठेवायची आणि तुम्हाला हात असा ठेवून उजवीकडे आणि डावीकडे शक्य तितकं वळायचं आहे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. किंवा तुम्ही थोड्या वेळ परत असं नॉर्मल पोझिशनला येऊन हात अवघडला असेल तुमचा तर थोड्या वेळ थांबून मध्ये मध्ये परत अजून दहाचा टप्पा याच्यामध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढची सोपी स्टेप काय आहे, लांब श्वास घेत एक हात वर वर घ्यायचा आहे, सोडत सोडत तुम्हाला खाली घ्यायचा आहे. दहा वेळा करा उजव्या हाताने, दहा वेळा करा डाव्या हाताने. बघा सोपा आहे. दोन, तीन, चार, पाच, खूप छान, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर डावा हात.
हे अशा प्रकारे. आता पुढची सोपी स्टेप आहे ती म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो डावा हात आहे तुमच्या डाव्या खांद्याला चिटकवायचा आहे असं डोक्यावरून नेऊन अशा प्रकारे. आणि तुमच्या उजव्या हाताने काय करायचंय, डाव्या हाताच्या कोपराला अशा प्रकारे पकडायचंय आणि तुम्हाला उजवीकडे अशा प्रकारे झुकायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं. सुरुवातीला तुमचं एवढं झुकत असेल तर नो प्रॉब्लेम, जेवढं शक्य होईल तेवढं पूर्णपणे अशा प्रकारे तुम्हाला झुकायचा प्रयत्न करायचा आहे. हे अशा प्रकारे नॉर्मल स्टेजला या. पुन्हा काय करायचं आहे, हे अशा प्रकारे विरुद्ध दिशेचा खांदा पकडायचा आहे. ह्या ह्यानी डाव्या हाताच्या डाव्या हाताने परत उजव्या हाताच्या कोपऱ्याला पकडायचंय, अशा प्रकारे ओढायचं. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला डावीकडे झुकायचंय. सेम पुन्हा तसंच हे अशा प्रकारे सेम करा. खूप चांगला पीळ तुमच्या मानेला, पाठीला, खांद्याला, पोटाला मिळणार आहे. हे अशा प्रकारे, हे अशा प्रकारे हे जे तुम्ही पकडून इथं ओढणार आहे त्याच्यामुळे इथं जास्त ताण येणार आहे. आणि जेव्हा तुम्ही इकडे पूर्ण वळणार आहे तेव्हा हा ज्या मांसपेशी आहेत पाठीच्या, कमरेच्या एकदम चांगल्या मोकळ्या होण्यासाठी मदत होणार. जसं तुम्हाला सहन होईल तसं, जास्त ताण द्यायचा नाही. रामकृष्ण हरी म्हणायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि हे तुम्हाला व्यायाम करायचे दहा वेळा, पाच वेळा सहन होईल तसं. सुरुवातीला दोन वेळा करा, त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू त्याचा तुम्ही टाइम वाढवा अशा प्रकारे. हे अशा प्रकारे. ओके, हे झालं. तर मित्र हो, हे झाले मानेचे, कमरेचे, पाठीचे आणि हाताचे व्यायाम प्रकार. म्हणजे शरीराच्या कमरेच्या वरचा भाग ह्या व्यायामाने अतिशय चांगल्या प्रकारे मोकळा होणार आहे. तुम्हाला कुठलाही त्रास कमी करण्यासाठी याची तुम्हाला चांगली मदत होणार आहे. आता पायाचे म्हणजे कमरेच्या खालचे व्यायाम प्रकार करायचे, ते करत असताना तुम्हाला काय करणार आहे मी आता तुम्हाला दिसावं म्हणून खुर्ची थोडीशी अशी तुम्हाला एका बाजूला करणार आहे मी, हे अशा प्रकारे. आता बघा तुम्ही काय करायचंय, सेम तसंच बसायचे मगाशी बसल्यासारखं. पाठीचा कणा ताट पाहिजे आणि पाठ पूर्णपणे ह्या ह्याला खुर्चीला टेकलेली पाहिजे, सपोर्ट पाहिजे. आता काय करायचंय, हात असे समोर ठेवायचे आणि लांब श्वास घेत घेत तुम्हाला हा पाय काय करायचा आहे, वर करायचा, जेवढं शक्य होईल तेवढा. आणि हे जे ते ताण येणार आहे तुमच्या ह्या पाठीमागच्या बाजूला, हा तुम्हाला अनुभवायचा आहे. आणि त्याच्यामुळे तुमचं काय होणार आहे, पायाचं दुखणं असेल किंवा गुडघ्याचं दुखणं असेल, सियाटिकाचा आजार असेल किंवा तुमचा टाचदुखीचा आजार असेल तर त्याच्यामुळे एकदम चांगले रिझल्ट मिळणार आहे. दहा वेळा करायचे तुम्हाला हे असं.
दोन, तीन, चार, पाच, अतिशय हळूहळू, सहा. जास्त सुरुवातीला होत नसेल पाय तर एवढंच करायचं तुम्हाला, असं असं. माझा पूर्ण होतोय म्हणून तो मी करतोय. सात, आठ, नऊ आणि दहा. त्याच्यानंतर विरुद्ध पाय, एक, दोन, झटका द्यायचा नाही, हळूहळू करायचं. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. त्याच्यानंतर दोन्ही पाय सोबत तुम्हाला वर खाली करायचे दहा वेळा. खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला ह्या व्यायाम येणार आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, तुम्ही असं खुर्चीला सुद्धा धरू शकता. आठ, नऊ, दहा. गुडघा जास्त दुखत असेल, पाय जास्त दुखत असतील, आकडला असेल जास्त, हळूहळू करा, पण करायचं सोडू नका, कारण तुम्हाला काय करायचंय, मोकळं करायचंय. तसंच आकडून बसला दुखते दुखते म्हणून तसंच आकडून बसेल, जेवढं शक्य होईल तेवढं. हे असं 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 करा, एक दिवस तुमचं पूर्ण मोकळं व्हायला मदत होईल हे अशा प्रकारे. त्यानंतर पुढची सोपी स्टेप काय करायचे, दोन्ही पाय तुम्हाला हळूहळू शक्य तितके वर घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथं. आता काय करायचे तुम्हाला, हे पाय जे आहेत अशा प्रकारे वर आल्यानंतर पंजे जे आहेत पायाचे पूर्णपणे तुमच्याकडं खेचायचा प्रयत्न करायचा आहे. हे अशा प्रकारे लांब श्वास घेत घेत खेचायचं, श्वास सोडत सोडत बाहेर बाहेरच्या बाजूला. हे बघा, असं केल्यानंतर हा जो ताण आहे तो ताण अनुभवा, त्यानं खूप चांगला फायदा होणार आहे. गुडघ्याच्या मागचे जे आहे मिचकीतले स्नायू आहेत, मांडीच्या पाठीमागचे स्नायू, हे पिंढरीचे म्हणजे पोटऱ्या जे आहेत त्याचे स्नायू अतिशय चांगल्या प्रकारे लवचिक होण्यासाठी आणि तिथं रक्ताभिसरण सुधारण्यासाठी याच्यामुळे मदत होणार आहे. एकूणच याच्यामुळे तुमचे पाय मजबूत होणार आहेत, सांधे मजबूत होणार आहेत. अशा प्रकारे दहा वेळा करा. तीन, चार, पाच, तास देखील कमी होणार आहे. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. त्याच्यानंतर काय करायचंय, पायाची जी बोट आहे तुम्ही इथे जवळ बघू शकता, इथे जवळ येऊन कशा पद्धतीने आहे. पायाची बोट पूर्ण तुमच्याकडे घ्यायची, त्याच्यानंतर पूर्ण बंद करायची. पायाची बोटं दुखत असतील, आकडून गेली असतील तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. दिवसभर आपण पायाची हालचाल करतो पण बोटाची हालचालच नसते, त्याच्यामुळे एक वेळ अशी होते की बोटच आपली हालत नाही, आकडून बसते. हे अशा प्रकारे. म्हणून तुमच्या प्रत्येक शरीराचा अवयव, स्नायू, सांधा दररोज अशा प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीनं हलला पाहिजे. पूर्ण गच्च आवळा, पायातली ग्रीप चांगली येणार आहे, पायातला अशक्तपणा निघून जाणार आहे ह्याच्यामुळे. हे बघा, हालचाल केल्याशिवाय काही नाही. तुम्ही म्हणाल मी किती रोज काम करते, हे करते, पण नाही, शास्त्रोक्त हालचाल झाली पाहिजे तुम्हाला. मला भरपूर काम असतं, भरपूर चालणं असतं, नाही, मग त्याच्यामधून सगळ्या ह्या मांसपेशीचा हालचाल होत नाही ना हो. हे अशा प्रकारे बोटाची हालचाल आपण कधीच करत नाही. हे अशा प्रकारे दहा वेळा तुम्हाला केलं. त्याच्यानंतर काय करायचंय, हे पाय उलटे सवायचे अशा प्रकारे फिरवायचा प्रयत्न करायचा, गोलाकार फिरवायचे. थोड्या वेळ तुम्हाला जर आखडल्यासारखं वाटत असेल थोड्या वेळ निवांत बसा, अशा प्रकारे रिलॅक्स व्हा. मग पुन्हा रिलॅक्स झाल्यानंतर मग पुन्हा गोलाकार फिरवायचा प्रयत्न करायचा आहे, उलटे सवासे, हे अशा प्रकारे उलटे सवासे, हे अशा प्रकारे. त्याच्यानंतर काय करायचंय, लांब श्वास घेत घेत पाय आणि हात वर करायचा आहे. उजवा पाय आणि उजवा हात सुरुवातीला करतोय मी बघा, सोडत खाली दहा वेळा, शक्य होईल तेवढं. तीन, दोन, तीन, चार, पाच. हात शक्य तितका मागं न्यायचा आहे, पाय शक्य तितका वर उचलायचा आहे. सहा, लांब श्वास घ्यायचा, एकदम चांगलं मोकळं होणार आहे. सात, आठ, मान पण वर घेऊ शकता. नऊ आणि दहा. त्याच्यानंतर विरुद्ध पाय, श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं, देवाचं नामस्मरण करायचं. सहा, सात, आठ, खूप चांगला व्यायाम. नऊ, दहा. आता काय करायचंय, दोन्ही पाय सोबत उचलायचे, दोन्ही हात सोबत वर घ्यायचे आणि परत दोन्ही सोबत खाली आणायचे, जागेवर आणायचे. बघा हे असं जेवढं शक्य होईल तेवढं. त्याच्यामुळे तुमच्या पोटाला ताण होणार आहे, गळ्याला ताण होणार आहे, कशाला, थायरॉइड ग्रंथीचं काम व्यवस्थित पार पाडण्यासाठी ह्याच्यामुळे फायदा होणार आहे. नॉर्मल स्थितीमध्ये या. तीन, या अशा प्रकारे. चार, पाच. सुरुवातीला जर जास्त जात नसेल तुमचं माग, पाय वर उचलत नसतील तर थोडं थोडं करा, असंच करा फक्त, हे असं, हे असं करा, पण करा, सोडू नका त्याला, ढिलं पडायचं नाही, सहन होईल तसं, जास्त ताण पण येऊ द्यायचा नाही, लक्षात घ्या. माझं पूर्ण होत आहे म्हणून मी अशा प्रकारे करतोय तुम्हाला. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. ओके. त्यानंतर पुढची सोपी स्टेप काय आहे, दोन्ही हाताची बोटं तुम्हाला एकमेकामध्ये अशा प्रकारे लॉक करून घ्यायचे. हात पूर्णपणे असा करायचा उलटा, म्हणजे पंजे पलीकडच्या बाजूला बाहेरच्या बाजूला असले पाहिजेत. लांब श्वास घेत घेत तुम्हाला वर असं करायचं आहे. हा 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 असे आळोके पिळोके देणं जे असतं ना, उठल्या उठल्या कसं देतो का नाही आपण, स्ट्रेचिंग म्हणते त्याला, हे खूप महत्वाचं आहे बॉडीला. श्वास सोडत सोडत परत नॉर्मल पोझिशनला या, परत जावा.
सोबत जर तुम्हाला पाय वर घ्यायचे असले तर घेऊ शकता अशा प्रकारे. अशा प्रकारे दहा वेळा करा. आता सगळ्यात शेवटची पोझिशन आहे उभी. तुमचा पाय जो आहे एक तुम्हाला उचलून अशा प्रकारे खुर्चीच्या काठावर आणून ठेवायचा आहे अशा प्रकारे, आणि दोन्ही हाताने अशा प्रकारे पकडून तुमच्या पोटाकडे दाबायचा प्रयत्न करायचा, छातीकडे दाबायचा प्रयत्न करायचा. शक्य तितक्या वेळ तुम्ही धरून ठेवा, नंतर सोडा. आता तुम्ही म्हणाल डॉक्टर आमचा गुडघाच फोल्ड होत नाही, वर कसा घ्यायचा आम्ही, तर तुम्ही खाली जेवढा शक्य होईल तेवढा घ्या. तुमचा जर गुडघा एवढाच उचलत असेल तर तुम्ही इथून असं करू शकता अशा प्रकारे, शक्य होईल तेवढं. जास्त ताण द्यायचा नाही, जास्त वेदना होऊ द्यायच्या नाही, तुम्हाला जसं सहन होईल तसं तुम्हाला करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर विरुद्ध पाय, माझा पूर्णपणे खुर्चीवर येतोय पाय, म्हणून मी अशा प्रकारे इथं दाबायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला ही स्टेप पूर्ण अशा पद्धतीनं खुर्चीवर पाय घेऊन करता येत नसेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेवढी शक्य होईल तेवढी अशी करायची आहे, दाबायचा प्रयत्न करायचा. हळूहळू हळू तुमची ही फ्लेक्सिबिलिटी वाढेल. फक्त ढिलं सोडायचं नाही, ढिलं पडायचं नाही, नियमित त्याला हालचाल काहीतरी दिली पाहिजे, ताण येणार नाही अशा पद्धतीनं, शास्त्रोक्त पद्धतीनं. तर अशा प्रकारे हे तुम्ही दहा वेळा करू शकता उजव्या पायाचं आणि अशा प्रकारे डाव्या पायाचं. सुरुवातीला जर जास्त त्रास होत असेल तर तीन वेळा करा, हळूहळू तुमच्या त्याच्या वेळा तुम्ही वाढवा. तर नक्कीच मित्र हो, जर तुम्हाला अशा प्रकारचा कुठलाही सांधेदुखीचा, आमवाताचा त्रास असेल, बीपी, शुगर, थायरॉइड असेल, वजन जास्त वाढलेलं असेल, अंग दुखत असेल, कुठलाही सांधा किंवा मांसपेशी सतत तुमची आकडत असेल, हातपाय दुखत असतील, गोळे येत असतील, तर हा व्यायाम केल्यामुळे तुम्हाला अतिशय चांगला शास्त्रोक्त नैसर्गिक फायदा होणार आहे. तुमच्या शरीराची प्रत्येक मांसपेशी खुर्चीवर बसल्या बसल्या अगदी आरामशीर तुम्ही टीव्ही बघत बघत किंवा गप्पा मारत मारत सुद्धा हे सहजपणे करू शकता. शक्यतो हा व्यायाम तुम्ही काय करायचा आहे, सकाळी उपाशीपोटी करायचा आहे. सकाळी उपाशीपोटी जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही काय करा, सायंकाळच्या वेळेला म्हणजे दुपारचं जेवण झाल्यानंतर दोन तीन तासांनी देखील हा तुम्ही व्यायाम अतिशय चांगल्या प्रकारे करू शकता. मात्र ह्याच्यामध्ये तुम्हाला सातत्य ठेवायचंय. माझं दुखतंय, मला होतच नाही म्हणून जर बसलात तर तुमचा सांधा, तुमचा हा त्रास, तुमची मांसपेशी अजून जास्त आकडून बसेल, तिथं रक्ताभिसरण मंदावेल, त्रास आणि तुमचा आजार वरचेवर वाढत जाईल. त्याच्यामुळं करण्याला महत्व आहे, हळूहळू करा, सहन होईल असं करा. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला शंभर टक्के खात्री आहे. या व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या फायद्याची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन आवर्जून दाबा. यासोबतच या व्हिडिओला देखील तुम्ही नेहमीसारख्या छान छान कमेंट करा. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त वयस्क मित्रमंडळींना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील खुर्चीवर बसल्या बसल्या सोपे आरामशीर व्यायाम करता येतील, त्याचा त्यांना फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील.
यासोबतच आमच्या ह्या आरोग्यविषयक कामाला जर तुम्हाला सपोर्ट करायचा असेल तर आमच्या चॅनलला आवर्जून जॉईन करा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, ज्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. रामकृष्ण हरी माऊली.